उमटे धरण उशाला आणि कोरड घशाला, धरण क्षेत्रातील 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्या तहानलेल्या, पाण्यासाठी संघर्ष सुरूच. अलिबाग तालुक्यातील उमटे धरण क्षेत्रातील अनेक गावं, आदिवासी वाड्या वर्षानुवर्ष स्वच्छ आणि मुबलक पिण्याच्या पाण्यापासून वंचित आहेत. पाणी हे जीवन आहे, मात्र याच घोटभर पाण्यासाठी येथील 47 गावं आणि 33 आदिवासी वाड्या जीवाच्या आकांताने पाणी पाणी करत आहेत. इथल्या आया बहिणींचा पाण्यासाठी सुरू असलेला आक्रोश, आकांत प्रशासनाला ऐकू येत नाही, हेच मोठं दुर्दैव आहे. धरण उशाला आणि कोरड घशाला असं म्हणण्याची नामुष्की उमटे धरण क्षेत्रातील नागरिकांवर ओढावली आहे. धरणातील गाळ उपसा केल्यास इथली असंख्य गावं पाण्याने न्हावून निघतील, मात्र सरकारी काम आणि 12 महिने थांब या म्हणीत सगळं काही थांबलं आहे. अनेक पिढ्या संपल्या, पण पाण्याचा वनवास काही संपता संपत नाहीये. जलजीवन मिशन योजना राबवण्यात रायगड जिल्हा परिषदेचे प्रशासन सपशेल नापास झाल्याचा आरोप होतोय.
हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची राजधानी स्थापन केली. हा तोच रायगड जिल्हा आहे ज्या रायगड जिल्ह्याच्या महाडच्या चवदार तळ्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाण्यासाठीचं चवदार तळ्याचं आंदोलन केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर काय सांगतात, हा संघर्ष केवळ पाण्यासाठी नसून मानवी मूलभूत हक्कांसाठी आहे. आणि आपले आजच्या रायगड जिल्ह्यातील राजकारणी का त्याच्या पलीकडं जाऊन उलट सगळं करतायत. छत्रपती शिवाजी महाराजांचं रयतेविषयी असलेलं प्रेम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पाण्याविषयी असलेलं आंदोलनाचा जो पावित्र्य आहे, हे सगळे गुण रायगड जिल्ह्यातल्या राजकीय नेत्यांनी घ्यायला पाहिजेत. ते गुण घेतले, ते गुण न घेतात ते त्याच्या विरुद्ध वापरतात. जर हे गुण छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाण्याचे विचार, पाण्यासाठीचा संघर्ष जर आत्मसात केला असता तर आमच्यासारख्या वकील पदवीधर लोकांना या धरणाच्या गाळात पत्रकारांसोबत इथं घेऊन ह्या प्रश्नावर वेळ उतरायची गरजच नसती पडली. स्वातंत्र्याची 75वी उलटूनही आज जर पाण्याचा प्रश्न तसाच राहत असेल तर ही मोठी शोकांतिका आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्ताने महाडला जाऊन चवदार तळ्यावर भाषणं ठोकायची. अरे मग तुम्ही करताय काय? पाण्यासारख्या विषयावर जर तुम्ही प्रश्न सोडवत नसाल तर तुम्ही राजकीय नेते, तुम्ही अधिकारी फेल आहात, नापास आहात. पाण्यासारख्या प्रश्नावर जर लोकांना संघर्ष करावा लागतोय तर ही मोठी शोकांतिका आहे.
पाण्याच्या मुद्द्यावर सरकार दरबारी निवेदन तर नेत्यांची आश्वासने हा पाठशिवणीचा खेळ काही केला थांबत नाहीये. आंदोलने, लढे, निषेध सभा तर सुरूच आहेत, मात्र इथल्या राजकारणी पुढाऱ्यांना, सरकारी अधिकाऱ्यांना पाझर फुटता फुटत नाहीये. ही कैफियत इथले गावकरी सतत मांडतात.
मागच्या वर्षी काही हाताच्या बोटावर मोजावेत अशा सामाजिक संस्था आणि कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन स्वतःची यंत्रणा लावून गाळ उपसण्याचा समाजकार्याचा वसा जपला. त्यांचे कौतुक करावे तितके थोडेच. आता पुन्हा एकदा महाराष्ट्र दिनी गाळ उपसण्याचे काम करून पिण्याच्या पाण्याचा साठा वाढवण्यासाठी प्रशासनाने पुढाकार घ्यावा अशी मागणी जोर धरतीये. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.